Hello friends, welcome back to our YouTube channel. तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले from the University of Pune यांच्या थ्रू घेण्यात येणारी O E E online entrance exam याबद्दलचा syllabus, mark distributions, exam date, exam pattern याबद्दल सविस्तर इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेच. तर मित्रांनो, यावर याशी रिलेटेड असलेले P Y Qs, solve questions आणि काही व्हिडिओ लेक्चर्स जे इम्पॉर्टंट पॉईंट, जसं की आपण केमिस्ट्रीबद्दल बोलूया की कॉर्डिनेशन केमिस्ट्री असेल, ऑर्गॅनोमेटॅलिक केमिस्ट्री असेल, स्टिरिओ केमिस्ट्री असेल, ऑर्गॅनोमेटॅलिक केमिस्ट्री असेल, स्टिरिओ केमिस्ट्री असेल, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये ओ आर एम असेल, नॅचरल प्रोडक्ट असेल, मेडिसिनल केमिस्ट्री असेल, तसंच खूप सारे पॉईंट्स आहेत की जे इम्पॉर्टन्स आहेत. त्याच्यावरचे जे काही लेक्चर्स आहेत, व्हिडिओ लेक्चर्स आहेत, ते अपडेटेड आहेत. अपडेटेड व्हिडिओ लेक्चर्स जसे की आयोपॅक नॉमेनक्लेचर असेल, यावरचे जे क्वेश्चन्स दरवर्षी त्यावर मोस्ट ऑफ the मार्क्सला विचारलं जातं ओ ई एक्झाममध्ये किंवा नेट, सेट, गेट या ज्या काही एक्झाम आहेत त्यावर इम्पॉर्टन्स जास्त मार्क्ससाठी वेटेज असलेले आपले जे काही पॉईंट्स आहेत ज्यावर questions P Y Q, M C Q हे विचारले जातात. तसेच तुमच्या ज्या काही एक्झाम आहेत, एंट्रन्स एक्झाम असतील, तसंच तुमच्या सेमिस्टर एक्झाम असतील, या यावर देखील यावर क्वेश्चन विचारले जातात. या पॉईंटवर क्वेश्चन विचारले जातात. ते इम्पॉर्टंट पॉईंट्स त्याचे आपण व्हिडिओ लेक्चर्स आपल्या चॅनलवर अपडेटेड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकतात. अपडेट काही अजून लेक्चर्स जे अपडेटेड लेक्चर्स आहेत ते अपलोड होणार आहेत. जर तुम्ही चॅनलशी कनेक्टेड असाल तर ते व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला बघता येतील. वेळच्या वेळी तुम्हाला ओ ई एक्झामची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच मित्रांनो, सावित्रीबाई फुले from the University of Pune यांच्या थ्रू ज्या काही एक्झाम घेण्यात येणार, जसे की ॲडमिशनसाठी integrated, post graduated, U G, P G, diploma या कोर्सेससाठी तुम्ही ॲडमिशन घेण्याकरता जी काही ओ ई असेल, तसेच रिसर्चसाठी पेट एक्झाम असेल पुणे विद्यापीठाची, त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन हे पुढच्या महिन्यात येईलच. तसंच जे काही एक्झाम घेण्यात येणार त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती ही वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या काही एक्झाम असतील त्याच्याशी रिलेटेड जे काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर सावित्रीबाई फुले from the University of Pune यांच्या थ्रू घेण्यात येणाऱ्या सर्व एक्झामची इन्फॉर्मेशन ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व अपडेट टाईम टू टाईम तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. Thanks for watching.